साहेब, हे माझ्या भावाला सकाळला हा एवढं कशामुळे हाणताय? किती आता मी आली तेव्हाच तुम्ही त्याला हाणत होतात. तुम्ही सारखं हाणताच आहे का? तुम्हाला कोण दिला अधिकार दिला हाणायला? हा, आणि आता माझी मुलगी शालिनी हॉस्पिटलमधून आणली माहिती आहे ना? मी चालली होती घरी घेऊन तर तुम्ही मला तिला नेऊन दिलं नाही. हा, आता क- ती पोरगी आहे ना, तिला जर काय झालं तर बघा तुमची नोकरी घालू शकते. हा, पण माझ्या सकाळ सकाळ का हाणताय तुम्ही माझ्या माझ्या भावाला?
ओ मावशीबाई, तुम्ही आमची नोकरी घालवणार का? हां, जाओ जाओ, तुम्हाला कोणा कोणाला भेटायचं ते भेटा, जाओ जाओ, घालू आमची नोकरी. हं? तुमच्या भावाची लय क्यू येते, तुम्हाला माहिती आहे ना तुमचा भाव कसा आहे ती? हां, कशामुळे आम्ही त्याला अटक केली हे पण माहीत नाहीये का? हां, तुमच्या समोर आणलं धरून सनी पळून जाण्याचा प्रयत्न करत होता. त्याला काम सांगितलं ना, इथून आहे ना खिडकी तोडून आहे ना पळून जाण्याचा प्रयत्न करत होता. आणि इकडं हं, सगळ्या ह्याच्यात पसरवलं त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये की पोलीस स्टेशनमध्ये भूत आहे, भूत आहे. हां, आम्ही इतक्या दिवशी इतक्या अं, दिवस झाले इथे नोकरी करतोय, आम्हाला दिसलं नाही आणि तुमच्या भावाला मात्र दिसलं भूत. हां, काम सांगितलं की अशी कारणं सांगतोय तू.
अहो नाही नाही साहेब, म्हणजे ते कारण सांगत नसेल हो त्याला, म्हणजे असेल तसं काहीतरी दिसलं असेल हो म्हणून तसं म्हणत असेल. हां, पण तुम्ही तुम्ही मारू नका हो त्याला, असं मारू नका ना. मी आता त्याला बघून आली. हां, किती रडतोय हो ते, किती रडतोय, तुम्ही किती हाणलंय त्याला. हां, आता ती त्याला चक्कर येऊन ती पडला होता तर तुम्ही त्याच्या अंगावर पाणी टाकू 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 त्याला उठवलं आणि परत हाणायला सुरू केलं. असं कुठं असतं का हो? हां, हे बघा माणुसकीच्या नात्याने तुम्ही तुम्ही त्याला हाणू नका हो, काम सांगा वगैरे, पण तुम्ही ती पळून नाही जाणार. हां, नाही जाणार पळून.
ओ मावशीबाई, तुम्ही आम्हाला शिकवू नका आम्ही कसं वागायचं कसं नाही ते, कळलं का? हां, तुम्ही भेटायला आले होतात ना, त्यांना पाच दहा मिनटं भेटा आणि इथून जावा. आम्हाला तुमच्यासोबत बोलायला काही हे नाही, आम्हाला भरपूर काम असते ते. हां, आवरा लवकर. हो, कोण तुम्ही तुम्ही कोण आहे ह्यांच्या? हो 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 साहेब, बरोबर आहे बरोबर आहे. अ, हे बघा श- अ, काकू ऐका तुम्ही, काकू ह्यांना बोलून काय फायदा नाही. हां, ह्यांच्या हातात काय नसतंय. ऐका तुम्ही काकू, चला चला आपण भेटू शालिनीला आणि तुमच्या भावाला भेटू आणि निघू इथून. चला, नाहीतर आपल्याला आतमध्ये टाकतील. चला चला उठा.
अहो संजय, काय बोलताय तुम्ही? आपल्याला कशामुळे आतमध्ये टाकतात? हां, आपण काय गुन्हा केलाय का तेव्हा? हां, थांबा जरा, कधी सोडतात हे आपण विचारू जरा. थांबा, अहो लय मारायला लागले हो, मला तर लय काळजी लागली, काय सांगू. दोन मिनटं थांबा. अ, बरं बरं साहेब, अ, मला काय म्हणायचं आहे, माझी पोरगी माझी पोरीला कधी सोडणार आहे? हां, अ, तो माझा भाऊ आहे का नाही, असू दे त्याला, असू द्या, पण त्याला फक्त मारू नका हो. हां, त्याला मारू नका, पण माझ्या पोरीला कधी सोडायचं? हां, हे बघा तिला लवकर सोडा. काय झालं माहिती आहे का, ती ती चुकली आता. हां, चुकली, फक्त तिला सोडा बघा, तिला बाहेर काढायचं आहे. ते कसं आहे, परत जर ती बेशुद्ध पडली का नाही तर ती सुद्धा येणार नाही हो. हां, तेवढं माझ्या पोरीला सोडायला नाही, नाजूक आहे, नाजूक आहे हो माझी पोरगी.
हे बघा बाई, तिला सोडायचं न सोडायचं ही आमच्या हातात नसते. हं? हे बघा, तुम्ही आता आहे ना ते भेटायला आलं तर भेटून जावा, तुम्हाला नंतर सांगू आम्ही कधी सोडायची. तुम्ही पहिला विचार करायचा, तुमची मुलगी एवढी नाजूक आहे ना, हा मग तिला नीटनेटके संस्कार द्यायचे होते ना तुम्ही. बघितलं ना तिने काय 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 केलं? हा.
ठीक आहे साहेब, मी चौकशी केली आहे, बघितला एक वकील बघितलाय. हां, माझ्या पोरीची जामीन लवकरच करत आणि घेऊन जाईन, पण तोपर्यंत तिला मारू नका. हां, माझ्या भावाची पण जामीन होईल. आम्ही बघितलाय, वकील बघितलाय, आम्ही येऊ लवकरच, लवकरच येऊ.
अहो मावशीबाई, सगळं माहिती आहे तर मग कशाला विचारताय तुम्ही, कशाला आमचा टाइमपास करता इथं? हा, जावा तुम्ही वकिलाला भेटा, तुमच्या जामीन बिमीन आणा मिळवा. इथं इथं आमच्यापाशी बोलण्याऐवजी का नाही तुम्ही तुमची कामं करा आणि तुमच्या पुरीला आणि तुमच्या भावाला सोडून न्या. जावा मग, इथं बसून कशाला मला डोकं खाताय?
काकू काकू चला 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 बाहेर चला. उगा ही पोलीस आपल्याला आतमध्ये टाकताला काकू, चला लवकर चला. यायला उघड डोकं खायला येतं ते. एवढंच काळजी तर पहिलंच म- थांबवायचं ना पुरीला अशा करण्याऐवजी. आता म्हणतात आमची पोरगी नाजूक आहे नाही का, आम्ही काय करू नाजूक आहे म्हणून.
अगं आई रोज रोज नको भेटायला जाऊ, माझ्यामुळे तुला नको त्रास करून घेत जाऊ, सांगितलं ना मी तुला. अगं शालिनी असं काय बोलते हं? हे बघ तुला महत्वाचं सांगायला आले आणि भेटाय पण आली. मला काय कळालंय ना ते सांगायला आले तुला म्हणून आले मी. हा ह्यांना ओळखला हे संजय म्हणणारे. महत्वाचं सांगायचं काय महत्वाचं सांगायचं? आणि हे बघ काय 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 जरी असेल ना महत्वाचं त्या रश्मीविषयी शांताबाईविषयी किंवा कोणाविषयी मला काय सांगू नको बघ आई. हे बघ मी मी आता इथं माझी सजा भोगते ना मी, तर मला भोगू दे. बाहेर आल्यानंतर मी कुणाच्याच नादी लागणार नाही, खरं सांगते मी. माझं माझी मी नोकरी करणार आणि एकटीच राहणार आहे. कुणासोबत मला आहे ना अक्षरशः आता ना कुणासोबत बोलायचं नाही आणि कुणासोबत काय कारस्थान करायचे नाही काय नाही. झालं खूप झालं आता. हे बघ शालिनी ऐक तुला सांगते काय येते. तुझ्या बापाने ना फोन केला होता तुझ्या त्या नवऱ्याला, हा त्या बाळ्याला, आणि ती आई म्हणणारी ना ती तिने मला आता येता आता फोन केला होता की तुझ्याकडून सोडचिट्टी घेणार आहे, तर खोटं बोलून सही घेणार आहे. म्हणजे तुला पोलीस स्टेशनमधून आहे ना म्हणजे त्यांचा डाव आहे, ती तुझ्या नावावर घर केलं की नाही, घर जमीन आणि सोडचिट्टी ही सगळं आहे ना ती तुझा नवरा आहे ना सगळं गोड बोलून तुझ्या बापाला फोन केला होता, सगळं ते आईने सांगितलं मला. पोलीस स्टेशनमधून आहे ना तुला बाहेर काढतो बाहेर काढतो असं म्हणून तुझ्या वेगळ्या सह्या घेणार आहेत. नीट वाचल्याशिवाय ना हे बघ नीट वाच वाचतो आणि मगच सह्या कर, तुला फसवणार आहेत माहिती आहे का. पोलीस स्टेशनमधून तुला बाहेर काढणारच नाही येते म्हणणार फक्त, पण ती सह्या असणार जमिनीच्या घराच्या आणि सोडचिट्टीच्या. काय काय सांगते अगं आई? नाही नाही असं असं नाही, उगं तू काहीतरी ऐकलं असेल, असं नाही काय होणार. अगं शालिनी असं काय नाही होणार. हा अगं ते तुझ्या सासूचं त्या तिचा फोन आला होता मला, मला म्हणत होते की तू शालिनीच्या बापाने फोन केला होता म्हणजे माझ्या पोराला म्हणजे त्या बाळाला, आणि काय झालं म्हणजे चार दिवस झाला फोन केलाय, सह्या घेतो घेतो म्हणून काय झालं म्हणजे अजून कशा सह्या नाही घेतलं, आणि नाही सह्या दिल्या मग आमची जमीन घर नाव नाही ना केलं तर म्हणे तुझ्यावर कंप्लेंट करेल. हा आता माझी पोरगी म्हणलं, माझी पोरगी आधीच आहे म्हणलं, पोलिसांनी पकडली म्हणलं, हा मेल्यातच जमाय म्हणलं, तू अजून दोपाटी घाल म्हणलं, तिला मारून टाक म्हणलं, म्हणजे तुम्हाला सगळ्यांना शांतता भेटेल म्हणलं. आई म्हणजे म्हणजे मी आता पोलीस स्टेशनमध्ये आहे आणि बाबा माझ्याकडून सह्या घेणार, म्हणजे बाबा असं म्हणणार की आता चल तुला पोलीस स्टेशनमध्ये जामीन भेटलंय आणि शालिनी सह्या कर, आणि म्हणजे नवऱ्याचं म्हणजे सोडचिट्टीची पण सह्या असणार आहेत आणि माझ्या नावावर घर जमीन ह्याच्या सगळ्या सह्या करणार आहेत ना ग बाबा आई, म्हणजे खोटं बोलणार आहेत ना ग बाबा माझ्यासोबत असं का वागतात ग आई? मी काय बिघडवलंय सांग ना. आ बघ ना मला मला खरंच बाबांचंच नाव वाटतं की बाबा माझ्यासोबत मी एवढी वाईट आहे का गाई? आ म्हणजे मुलगी म्हणून मी खरंच त्यांना त्यांना नकोय का गाई? अगं ती जशी रश्मी आली ना आपल्या घरात लग्न करून सुरेश सोबत, तशी ना तिला मुलगी मांडलंय आणि तुला ना दुश्मन मांडलंय बघ तुझ्या बापाने. हा तुझा बाप पण का डोक्यावर पडल्यावानी वागत राहतोय, पोटच्या पुरीला ढकललंय लांब आणि त्या सुनालाच घेतलंय जवळ. हा ती सून म्हणणारी आता तुझ्या मेल्यानंतर तोंडात पाणी वाटणार आहे म्हणावं. कळत का एवढं कसं कळत नाही तुझ्या बापाला? म्हणून मी सांगते नशीब मला आहे ना मी तुला भेटायला आले तेव्हा कळालं. आणि ही पाठीमागे दिसते का ही, हे ना मला असं वाटतं ही श्रीमंताच्या घरातलं आहे, ह्यांच्यासोबत तुझं लग्न लावा असं माझ्या मनात आहे, कळलं का? हा हे बघ तुझ्या ती पहिल्या नवऱ्यापेक्षा किती चांगला दिसतोय ही. हा बघ कितीतरी तुला शोभून दिसेल चांगला आणि श्रीमंताच्या घरातला आहे असं वाटतंय मला. विचारलं नाही मी, पण मला ना तुमच्या दोघांची जोड ह्याच्यासोबत लग्न लावा असं वाटतंय. मग पहिलं तुला इथून जेलमधून बाहेर तर काढावं लागेल ना. हा सया करताना विचार कर. मी काय म्हणते, सोडचिट्टी घ्यायची ना तर घे. तू सोडचिट्टी घेतल्याशिवाय पण ह्यांच्यासोबत लग्न नाही करा येणार. पण सोडचिट्टी कधी घ्यायची? ती अर्धी जे जमीन आहे ना, ठीक आहे म्हणायचं, अर्धा अर्धा हिस्सा द्या म्हणायचं मला, त्याच्याशिवाय सया करू नको. नीटनेटकं वाच. काय तुझा बापच तुला फसवणार आहे, लक्षात ठेव जरा, सांगते मी तुला चांगलं. हे बघ आई, बरं झालं तुम्हाला सांगितलं. मी माझ्या मनाने करते काय करायचं ते. हं? आणि हे बघ आई, त्या माणसासोबत माझं लग्न लावून देईन असं तुझ्या मनात आहे. आई कसं बोलते तू? माझं पहिलं लग्न झालं या, त्यांना सगळं कळालंय, मी कशी वागली हे पण कळालंय, आणि ती माझ्यासोबत लग्न करत असतात का? काय बोलते तू आई? हे बघ आई, माझ्या माझ्या नशिबात नवरा म्हणून नवऱ्याचं प्रेमच नाही बघ आई. जाऊ दे नाही, माझ्या नशिबात नवऱ्याचं प्रेम नाही, नाही भावाचं प्रेम नाही, बापाचं प्रेम, प्रेम म्हणून नाहीच माझ्या नशिबात बघ आई. सगळं माझं सगळ्यांनी ना गैरवापर केला असं सांगते बघ मी आई, खरं सांगते मी. त्यामुळे मला ना आता विश्वासच नाही ह्या लग्न नावाच्या किंवा प्रेमाच्या नावावर, मला खरंच विश्वास नाही राहिला बघ आई. तू तू आहे ना एखाद्याचं आयुष्य नको आता. मी मी मान्य करते की यांच्यासोबत लग्न केलं किंवा मी जर बाहेर आता आले तर मी सुधारले असं असं समज बघ आई. सगळं सोडलं सोडलंय मी आता, खरंच कळलंय मला आतमध्ये आल्यानंतर कसं हाल असतात आणि बाहेर आपल्याला सगळ्या गोष्टी भेटल्यानंतर आपण त्याची ना किंमत करतो का म्हणून. पण आई वेळ निघून गेली का आई, वेळ निघून गेली. माझ्या नवऱ्याने माझं आयुष्य बरबाद केलंय, त्याच्यामुळं मला नाही वाटत माझ्यासोबत कुणी नसतं करत लग्न बघ आई. विषय सोडतो, नको स्वप्न बघू माझ्यामध्ये. शालिनी तू गपचूप बस, तुला पसंत आहेत नाही, मी कसं लग्न लावून द्यायचं ना माझे मी बघते. तू अजिबात हे कर, माझ्या ऐकण्यात ते सगळं. हां अजून काही विचारलं नाही, लग्नाचा विषय नाही काढला, पण ह्या माणसासोबत लग्न लावणं ना लय भारी होईल. फक्त तू आहे ना तुझ्या तिकडं नवऱ्याच्या इकडला इसा अजिबात त्याला आहे ना जगून द्यायचं नाही. हां त्याला आहे ना सगळं पाहिजे ना, माझं आयुष्य बरबाद केलं काय म्हणा. हां हे बघ, तुझ्या नवऱ्यापेक्षा कितीतरी पटीने चांगला आणि कितीतरी देखणं आहे ही. हां चांगलं होईल, अजिबात काळजी करू नको.
अं, काकू मी बोलतो थोडं शालिनीसोबत. हं? अं, तुम्ही थांबा जरा बाहेर. हं? संजनासोबत पण बोलतो आणि शालिनीसोबत पण.
अं, तुम्ही बोलताय का? सांगा हो, सांगा तिला समजून. अहो लय पोरगी माझी का नाही लय अक्षरशः तिच्या तिच्या मागं लय बघा लय जणांनी तिचा का नाही गैरवापर केला. सोन्यासारखी पोरगी म्हणलं ना तुम्हाला. हां का किती व किती अक्षरशः का नाही शोधून सुद्धा सापडणार नाही अशी माझी पोरगी आहे माहिती आहे का? अं, बोला जरा, सांगा हो समजून तिला सांगा. हां तिला म्हणा सांग काय सुद्धा टेन्शन घेऊ नको, मी आहे तुझ्यासोबत असं बोला तिला. हां बाहेर थांबते मी.
अं, हो हो सांगतो मी समजून. अं, शालिनी हे बघ, तू काय वागली चुकीची वागली ती तुला आता पश्चाताप झालाय ना? हा हे बघ, टेन्शन घेऊ नको. हं? तुला संजनाला सका मामाला आम्ही प्रयत्न करतोय बाहेर काढण्याचा, पण काय माहितीये का की पोलीस म्हणजे जामीन तर भेटायला पाहिजे ना. आम्ही जामीनचाच प्रयत्न करतोय. काकूने मला अर्जंट फोन केला. आता काकूला कोण नव्हतं आणि बहुतेक अं, तुझा भाऊ सुरेश म्हणणारा तो पण तिकडं अं, बाहेर गेलता आणि काका म्हणणारे कुठे गेलते माहित नाही, मग काकूने मला फोन करून बोलवलं अर्जंट म्हणून आलोय. अं, तू काय टेन्शन घेऊ नको, आहे आम्ही आहे. हं?
आ हो हो खरंच thank you बरं का संजयजी, खरंच thank you. कारण मी खूप चुकीची वागली अहो, खरंच खूप चुकीची वागली आणि मी सगळ्यांना त्रास दिला ना, मी सगळ्यांना त्रास दिला म्हणूनच मला कर्माची शिक्षा भेटली बघा आता. पण तुम्ही खरंच आमच्यासाठी एवढं करताय तेच खूप झालं आमच्यासाठी.
अहो नाही नाही तसं काय नाही. हा अं, मी संजनाला दोन मिनटं बोलू शकतो का?
अ, हो हो बोला ना बोला. अ, संजना इकडे ह्यांना बोलायचे.
संजना हे बघ, तू काय टेन्शन घेऊ नको, मी आहे तुला सोडवायला. हं? हे बघ मी अजून म्हणजे तुझ्या भावाला फोन केला होता मागाशी, पण अं, तुझा भाऊ काहीतरी ऑफिसला गेलाय वाटतं. त्याला म्हणलं होतं चला आम्ही चाललो भेटायला, पण अं, तो काय आला नाही. आणि हे बघ तुझ्या आईला आणि बाबांना फोन केला नाही कारण नंबर पण नाहीये. मी सांगितलं होतं ना संजना ह्याच्या आधी की अगं संजना असं नको वागू नको वागू, तू काय म्हणली? नाही नाही म्हणली संजय तुला काय माहीत नाहीये. लका मी तुला थोडंसं मी एवढंच म्हणलं की संजना तू मला आवडती, तर तू किती हंगामा केला ग? हा
संजय मला माफ कर ना, तू मला एवढं गळा तोडू तोडू सांगत होता की संजना असं काही करू नको करू नको. मी त्या विकीमुळे झालं बघ, मी विकीवर खरं प्रेम करत होते संजय, खरं सांगते मी, आणि तू माझ्यावर करत होता. मी तुला डावडलं, तू किती खरं खरं प्रेम केलं माझ्यावर आणि मी तुला किती काय बाय काय बाय बोलले. मी एवढं चुकीचं वागत होते तरी तू मला ना खरं किती समजून सांगितलं संजय. माफ कर मला संजय, खरंच माफ कर. मला यातून बाहेर काढ, मला आई बाबा पण भेटायला येत नाही येत आहे. मला यातून बाहेर काढ संजय प्लीज, मला कंटाळा आलाय. मी बाहेर आल्यानंतर असं नाही वागणार, मी खरं सांगते, मी कोणासोबत पण नाही असं वागणार संजय, प्लीज बाहेर काढणं खूप उपकार होतील हे. मला आहे ना, मला लय कंटाळा आलाय, मला इथं गुदमरल्यासारखं होतंय, मला नाही राहायचं इथं.
हे बघ संजना, तू तू रडू नको यार, रडू नको, मला लय वाईट वाटतं. तुला काय वाटलं? हे बघ तू चुकीची वागली त्यावेळेस मला खूप राग येत होता तुझा, खरंच खरंच खूप राग येत होता. पण काय करणार ना, तुला असं वाटलं की मी मी एक गुंडगिरी करतोय, भाईगिरी करतोय, असं काय आहे का ग? सांग बरं. मी समजून समजून सांगितलं यार, तुझ्या आईबापाचा विचार कर, तुझ्या भावाचा विचार कर. हा तो विकी म्हणणारा तुझ्या आयुष्यात खरंच आहे ना चांगला मुलगा नाहीये, तुला फसवणार फसवणार. शेवटी विकीने ना त्याचा चेहरा दाखवला ना तुला. हा मी एवढं सांगून पण बरं ठीक आहे, तुला फसवलेलं कळालं ती विकीने. हा दुसरी गोष्ट, तुला त्या विकीचा बदला घ्यायचा होता, तू प्रेग्नंटचं नाटक केलं. हा मी तुझ्या भावाला सांगेन आईबापाला सांगेन म्हणलं, तू मला सुद्धा सांगून नाही दिलं. काय केलं बघ बरं, हे हे सगळं काय झालं बघ ना, तुझ्या आयुष्याचं काय चाललंय कळतंय का तुला? हा
काय करू रे संजय, प्लीज मला नाही तर राहायचं नाही, मला लवकर बाहेर काढणार. मी सुधारले, बाबांना जाणार, तू आमच्या घरी जाणार, आमच्या घरी जा, बाबांना, आईला, आदित्य दादाला, रिया वहिनीला सगळ्यांना सांग ना, मला इथं नाही राहायचं, प्लीज सांग ना संजय प्लीज. <laughs> आणि संजय मला मला तुझी पण माफी मागायची, खरंच माफी मागायची. तू एवढा चांगला मुलगा माझ्या आयुष्यात आला आणि मी तुला डावडलं त्या विकीसाठी, त्या भंगार विकीसाठी डावडलं मी. मला माफ कर संजय प्लीज, मला माफ कर, माफ कर मला.
हे बघ संजना, ऐक, रडू नको. पहिलं तू रडणं थांबव. मी तुला किती वेळा सांगितलंय, तू माझ्यासोबत आहे ना राग राग कर, मला किती चिडचिड कर तरी मला तुझा राग नाही येणार. राग कधी आला होता? तू ज्यावेळेस ती चुकीची वागत होती तेव्हा. तू आता सुधारली ना? हा, टेन्शन घेऊ नको, मी तुला कडेपर्यंत साथ देणार, कडेपर्यंत. आणि लक्षात ठेव, अजून पण मी तुझ्यावर प्रेम करतो. खरंच खरंच संजय, मी मी अजून प्रेम करतो का मी तुझ्यावर येड्यासारखं प्रेम करतोय. पण तुला मी का पसंत नाही सांग ना, का पसंत नाही? का काय कमी माझ्याकडं? हा, सगळं तर आहे, तुला फुलात ठेवून मी हे पण म्हणतोय, तुला कसलं दुःख देणार नाहीये. पण तुला ते विकीमध्येच काय एवढं मला हेच कळत नाहीये. हा
संजय, तू तू एवढं सगळं झालं, मी एवढं तरी तू माझ्यावर प्रेम करतोय. हाय, मी एवढी चांगली मुलगी नाही हे कळाल्यावर पण तू माझ्यावर प्रेम करतोय संजय. मी मी खरं सांगते मी संजय, नको करू माझ्यावर प्रेम, नको करू. तुझं आयुष्य माझ्यासाठी बरबाद करू नको संजय. मी चांगली मुलगी नाहीये तुझ्यासाठी, तुझ्यासाठी योग्य मुलगी नाहीये मी संजय. मी तुला शपथ घेऊन सांगते रे, मी इथनं पुढे ना खरंच खूप चांगलं वागल, पण मी तुला त्रास दिलाय, बाबांना सगळ्यांना खूप जणांना त्रास दिलाय रे. त्यामुळे बघ मला नाही वाटत मी तुझ्यासाठी योग्य मुलगी आहे म्हणून सनी. तू दुसरी दुसरी कोणतरी बघ, माझा विषय नको घेऊ तू.
हे बघ संजना, तू रडायचं बंद कर. मी तुला सांगितलं ना, कडपर्यंत साथ दे देणार म्हणजे देणार तुला. हं? आणि टेन्शन घेऊ नकोस, लवकरच मी तुला बाहेर काढण्याचा प्रयत्न करू मी. हं? चल ये तुम्ही, काळजी घे. लवकरात लवकर जामीन आहे ना कसं भेटेल काय सगळं प्रयत्न करतोय मी. पण लक्षात ठेव, बाहेर आल्यानंतर आहे ना नीट वागायचं. हा, नाहीतर बघ मग मी खरंच मग तुझ्यावर आहे ना मी कधीच नाही बोलणार तुझ्यासोबत. हा, आपली मैत्री गेली उडत आणि मग प्रेम पण लक्षात ठेव. हा, मी कितीला का अक्षरशः तुझ्या, फक्त मला एवढं म्हणायचं, तू रडू नको, काळजी घे, थोडे दिवस काळजी घे. हं? तुझ्या आईवडिलांना भेटतो मी लवकरच. हं?
हम्म, चालेल. सॉरी, परत एकदा सॉरी संजय. पाहुणा, बोलले का तुम्ही संजनासोबत, शालिनीसोबत? हां, अहो माझी शालिनी लय गुणाची, सांगितलं ना तुम्हाला, लय गुणाची, शोधून अशी पोरगी मिळणार नाही, पण तिचा काय छळ सुरू केलाय. हं? चला मग आपण हे काय करू, यांना सोडायचं, ही जामीन ही बघू ना वकील ही. हं? चला संजना, टेन्शन घेऊ नको बाई, व्यवस्थित राहा. हा, आणि बाहेर गेल्यानंतर सुधार काय. हो हो काकू. शालिनी बाळा लक्षात ठेव, बाहेर आल्यानंतर सगळं चांगलं होईल. हं? तुझ्या अं, त्या बाळापेक्षा ना कितीतरी पटीने चांगलं पोरगं आहे. हं? लक्षात ठेव, काळजी घे, लवकरात लवकर सोडू आम्ही. हं? संजना घे बाई तुझी पण काळजी. हा, जातो आम्ही. हा हो हो आई, जा तुझा. संजना, ही संजय म्हणणारा तुझ्यावर प्रेम करत होता का? आणि तू विकीवर प्रेम करत होती ना? आता काय म्हणत होता ती? हा, म्हणजे मी लांब उभं राहिली होती, मला एवढं ऐका येत नव्हतं. काय म्हणत होता? काय नाही शालिनी ताई, म्हणजे मीच म्हणलं की मला माफ कर, त्याच्यासोबत चुकीचं वागले ना, त्याला सगळं माहीत होतं मी प्रेग्नेंट, सगळं नाटक करते वगैरे. म्हणजे तो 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 फक्त माझा चांगला मित्र आहे, अ, बाकी काय सुद्धा नाही आहे शालिनी ताई, फक्त चांगला मित्र आहे, बेस्ट फ्रेंड आहे ना तो. अच्छा, मला वाटलं की तुझं काय प्रेम प्रेम आहे का काय, फक्त बेस्ट फ्रेंड आहे का? हा अ, नाही नाही, प्रेम नाही, बे बेस्ट फ्रेंडच आहे.
बरं रिया, जा तुम्ही, घे काळजी आणि गोळ्या औषध व्यवस्थित घे काय.
हो हो जा व्यवस्थित. आणि होय हो, संजनाला काय फोन बिन केलता का? बरी का तिथं? हां, आई म्हणत होत्या की दोन तीन दिवसांनी सोडून आणायचंय, माझी पोरीचं तिथं लय हाल चालल्या ते. पोलिसांनी पण वाटतं ती लेडीज पोलिसांनी दोन चार कानाखाली मारल्या तिला, काहीतरी तिने जेवण केलं नाही का काहीतरी म्हणून सनी. म्हणजे मला घरी जायचं घरी जायचं म्हणून सनी पोलिसांनी हाणलंय वाटतं. आणि आईले काय काय बोलत होत्या.
हे बघ रिया, संजनाचं काही चिंता करू नकोस तू, हं? आपल्या बाळाची आणि तुझी काळजी घे, हं? संजनाची काळजी घ्यायला मी आहे, बाबा आहे, आई आहे ना, बघू आमची आम्ही. आणि तसं पण आता बाबा जेव्हा म्हणताल ना तेव्हाच तिला सोडून आणायचं. आता बाबा काय म्हणले ते मी बघतो काय करायचं ते. मी जर बाबाला काय बोलायला गेलो तर बाबा म्हणताल ती कशी वागली माहिती आहे ना तुला आदित्य, त्याच्यामुळं मी काय काय बोलत नाही कुणालाच काय, हं? त्याच्यामुळं तू सुद्धा कोणाला काय बोलू नको, आईला पण काय बोलायला जाऊ नको. आई तुला काहीतरी अं, तिच्याविषयी काय बोलायला लागली तर तुलाच काहीतरी अं, बोलल ती उलटही, आणि मग परत तू टेन्शन घेशील आणि परत ती अं, नसलेलं उद्या करू नकोस. तुला मी काय सांगितले तेवढं करतो.
हो आदित्य, पण शेवटी कसं आहे हो, अजून काय तिचं काय वय आहे का सांगा ना, ती अशी वागली ही मान्य करते हो, पण आतापासूनच ती पोलीस स्टेशनमध्ये झालं तिचं तिच्या आयुष्याला डागच लागला की हो. कुणी पण आता तिला काय तिच्यासोबत लग्न करणं सुद्धा लय मुश्किल आहे. सगळे लोक काय काय म्हणणार आहेत की पोरगी आहे ना पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आले राहून आले, माहिती आहे का. मला तर लय वाईट वाटलं. मी तिला किती गळा थोडं थोडं सांगत होते, अगं संजना असं वागू नको वागू नको, पण माझं ऐकायलाच तयार नाही. काय करणार, मला सुद्धा असं नाही, खरं सांगते मला लय वाईट वाटतंय.
हे बघ रिया, आपल्याला वाईट वाटून काय फायदा नाही. तिला कळायला पाहिजे होतं. आपण आपल्यापासून सगळं लपवलं ते लपवलं आणि सगळी कारस्थान केली. आता मी पण तिचा भाऊ आहे, मला काय वाईट वाटत नाही का? हा, पण जाऊ दे ना आता, बाबा काय म्हणलं ते बाबा जसं म्हणाल तसं करायचं.
आदित्य दादा.
की तू इकडं का रे, काय झालं?
अ, काय नाही आदित्य दादा, काय झालेलं नाही आहे. मी मगाशी पोलीस स्टेशनमध्ये गेलो होतो, म्हणजे सका मामाला भेटायला गेलो होतो. त्याने फोन केला होता की विकी भेटायला ये म्हणून. आता ती सका मामा माझ्या मागं लागला की काहीतरी करून जामीन अ, कर माझं, सोड मला ही म्हणतोय. कारण तुला तर म्हणजे माहिती आहे आदित्य दादा की तुमची बहीण म्हणणारी मला फसत होती आणि मला सोडवलं म्हणजे कुणी सका मामाने सोडवलं, त्यामुळं मला जाणं गरजेचं वाटत होतं म्हणून मी गेलो. पण अ, तिथं संजना पण होती म्हणून म्हणलं संजनाला भेटावं. आणि संजनाला तिथं बघितलं हाल वगैरे, संजना लई असं म्हणजे जेवण बिवण करणं आहे सारखी रडत राहते तिथं. मला निरोप सांगायला सांगितलंय की माझ्या आईला सांग म्हणून सनी भेटायचं तिला. आता मला वाटतं काकू आणि काका काय फोन करतात का नाही करतात मला नाही माहीत, पण अं, म्हणले की भेटायला बोलवलंय असं सांग म्हणलं विकून निरोप, म्हणून म्हणलं सांगा यावं इकडं म्हणलं.
अरे पण अं, बाबांनी कालच फोन केला होता पोलीस स्टेशनमध्ये, अं, संजनासोबत बोलले होते वाटतं बाबा. काय माहित मग आईला बोलायला दिलं का नाही काय काय माहित नाही. आणि, अं, बाबा क- दोन दिवस झालं आई बाबा भेटून आले होते. बरोबर, ठीक आहे, मी सांगतो आईला सांगतो की संजनाने फोन करा, तर काय करतो आईला फोन लावून देतो. हा येते साहेबांचा पोलीस स्टेशनमध्ये आहे ना, ते साहेबांचा नंबर घेतलाय, फोन लावून देतो मी आणि आईचं बोलणं घालून देतो मी.
बरं बरं ठीक आहे चालेल. अं, येऊ का आदित्य दादा मग? ह्याच्यासाठी चालू होतो, बाकी काय नाही. का काकू आहे, काकूला सांग मग, कारण आता तुला सांगितलं म्हटल्यानंतर मी का काकूची अं, गाठ घेत नाहीये. जातो मग, मला पुढं जायचं घाई आहे जरा.
अं, बरं बरं ठीक आहे, सांगतो मी आईला सांगतो.
आदित्य, विकी लय सुधारल्यावर दिसतोय, आहे का नाही हो? हा, आपल्या दोघाचा संसार मोडण्याचा प्रयत्न केला, संजनाच्या आयुष्यासोबत खेळला, पण अं, त्याला पण आता कळालंय वाटतं, सुधारलेलं तर वाटतंय. तुम्हाला नाही का वाटत? हं? अहो लय बिंडोक होता, लय काय किती पोरीसोबत बोलत होता आणि हे.
हम्म मला तसं दिसतंय. जाऊ दे, सुधारलाय ना चांगले, त्याच्या आयुष्यासाठी चांगले. पण आता आपली बहीण, माझी बहीण काय म्हणतात ना संजना, कधी सुधारती काय माहीत. तिने सुधारावं असं वाटतंय मला. तिने सुधारल्यानंतर थाटामाटात लग्न करावं हे असं मला वाटतं ना ग. पण काय तिच्या डोक्यात काय सुचतं काय माहीत. आईने लय लाड केलाय ना, त्याच्यामुळे ती अं, आईला निस्तरावं लागतंय. आता आई बसली रडत, माझी पोरगी माझी पोरगी, ती बसली तिकडे आई आई करत. तर काय करणार आहे? अं, बरं रिया, जाऊ दे सगळं, मला उशीर होतो कामाला जायला, मी चाललो मग. हा, येतो पाच वाजेपर्यंत संध्याकाळी, लवकर काळजी घे हं?
हो हो ठीक आहे, जावं व्यवस्थित, फोन करा मग मला.
हा करतो, जा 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 घरात जा जा घरात.
हो जाते.